निवडणूक निर्णय अधिकारी अविनाश खडूळ यांची निवडणुकीच्या तयारी संदर्भात पत्रकार परिषद. दोनशे एकोणचाळीस औसा विधानसभा मतदारसंघात सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस चे मतदान नोव्हेंबर वीस रोजी व मतमोजणी नोव्हेंबर तेवीस रोजी होणार आहे. त्या निमित्ताने झालेल्या तयारीची माहिती माननीय निवडणूक निर्णय अधिकारी अविनाश खडूळ यांनी सोमवार दिनांक नोव्हेंबर अठरा रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय औसा येथे पत्रकार परिषदेत निवडणुकीच्या तयारी संदर्भात माहिती दिली आहे. यावेळी या पत्रकार परिषदेत औसा तहसीलदार घनश्याम अडसूळ, गटविकास अधिकारी युवराज म्हेत्रे व पत्रकार उपस्थित होते.
संदर्भात होती पत्रकार परिषद.
आजची पत्रकार परिषद ही अ, निवडणुकीच्या संदर्भात होती, निवडणुकीची तयारी आणि तर त्या अनुषंगिक बाबींच्या दरम्यान होती. सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून औशातील सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की येत्या वीस तारखेला आपल्या औसा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. त्या मतदानामध्ये आपण सर्वांनी निर्भय आणि निरपेक्षपणे मतदान करावे. आपण, आपले कुटुंबीय, आपले म- मित्र, परिवार या सर्वांना मतदान उत्स्फूर्तपणे मतदानात भाग घेण्यासाठी आपण सर्वांनी आवाहन करावे, मी असं या ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगू इच्छितो. दोनशे एकोणचाळीस औसा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे नऊ मतदान केंद्र आहेत. त्या सर्व तीनशे नऊ मतदान केंद्रावर मतदान घेण्यासाठी जी तयारी ती आम्ही पूर्ण करण्यात आली आहे. औसा मतदारसंघामध्ये एकूण मतदारांची संख्या जी आहे ती आहे <clears throat> तीन लाख तीन हजार सातशे एवढे मतदार आहेत. त्यापैकी स्त्री मतदार एक लाख त्रेचाळीस हजार तर पुरुष मतदार एक लाख साठ हजार आहेत. तृतीयपंथी मतदार चार असून सर्व्हिस वोटर्स चारशे सदुसष्ट एवढे आहेत. आपल्याकडे एकूण तीनशे नऊ मतदान केंद्र आहेत. त्यापैकी दोनशे अठ्ठ्याहत्तर हे ग्रामीण भागात तर एकतीस हे शहरी भागामध्ये आहेत. यापैकी अर्ध्या म्हणजेच एकशे पंचावन्न मतदान केंद्रावर वेबकास्टिंगची सुविधा करण्यात आली आहे. म्हणजे लाईव्ह आपल्याला पाहता येईल की त्या मतदान केंद्रामध्ये मतदानाची प्रक्रिया कशी सुरळीत चालू आहे काय. आपल्याकडे <clears throat> दिव्यांग तसेच जे ज्येष्ठ नागरिक आहेत पंच्याऐंशीच्या वरती वय असणारे, त्यांचं होम वोटिंगसुद्धा घेण्यात आलेलं आहे. अशा पाचशे चौसष्ट जणांनी होम वोटिंगसाठी अर्ज केला होता. त्यापैकी घरोघरी जाऊन भेटी देऊन आपण तीनशे पस्तीस जणांचं मतदान पूर्ण करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे मतदानाची संपूर्ण तयारी झालेली आहे. सर्वांना मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आवाहन करतो की येत्या लोकसभेत येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेऊन आपले मत नोंदवून आपला लोकशाहीचा हक्क बजवावा. धन्यवाद.